सरकारने अतिशय मोठी घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. साधारणतः आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता लाडक्या बहिणींसाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या आल्या आहेत. पहिली आनंदाची बातमी म्हणजे आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल तीन हजार रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. आणि तिसरी जी आनंदाची बातमी आहे ती म्हणजेच की आता गॅस सिलेंडरचे देखील आता आठशे तीस रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता साधारणतः तीन योजनांचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेचे मे महिन्याचे आता पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. दुसरी जी योजना आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. आणि तिसरी जी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजेच की आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने चार बँकेंची लिस्ट देखील आता जाहीर केली असून जर तुमचे देखील आता या चार बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता ह्या चार बँका कोणत्या आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे आता पात्र असून आता पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तेरा जिल्ह्यांमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे, त्याचबरोबर चार बँका कोणत्या आहेत, तसेच तब्बल चाळीस हजार रुपये आता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत आणि चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे, सोबतच आता गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी देखील आता काय करावं लागणार आहे जेणेकरून तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळेल. सर्व काही माहिती मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची बैठक घेतली असून यामध्ये आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या घोषणा केल्या असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की प्रत्येक लाडक्या बहिणींना आता तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य मिळणार आहे. आणि या चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी आता लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होत आहे ते आपण सविस्तर पाहूयात.
तर आता फक्त लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पुणे पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. थेट आता डीबीटीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिली यादी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता टप्प्याटप्प्याने वितरण हे आता पाहायला मिळत आहे. आता पहिला जो जिल्हा पात्र आहे तो म्हणजेच की पुणे. पुणे जिल्ह्याचा सध्या समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा पात्र पात्र जिल्हा आहे तो आहे सोलापूर. आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता सोलापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता हप्त्याची रक्कम तर जमा होणारच आहे, मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता जमा होणार आहेत. मात्र आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. त्याचबरोबर आता पात्र असलेला तिसरा जो जिल्हा आहे तो आहे बीड. बीड देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. चौथा जिल्हा आहे जळगाव, पाचवा जिल्हा आहे या ठिकाणी नागपूर, सहावा जिल्हा आहे गडचिरोली, सातवा जिल्हा सातारा, आठवा जिल्हा पुणे, म्हणजेच की आठवा जिल्हा या ठिकाणी ठाणे पाहायला मिळत आहे. पहिला जिल्हे पुणे असून आता आठवा जिल्हा ठाणे आहे, नववा जिल्हा पालघर, त्यानंतर दहावा जिल्हा वाशिम आहे, अकरावा जिल्हा यवतमाळ आहे, बारावा जिल्हा अमरावती आणि तेरावा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची घोषणा केली असून आता गॅस सिलेंडरचा देखील हप्ता म्हणजेच की आता एकूण आठशे तीस रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला ते एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस आता तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्री या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही आता अर्ज करू शकता.
म्हणजेच की तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला लगेच आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की लगेचच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्याचबरोबर आता कोणत्या चार बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे ते आपण पाहूयात. जर तुमचं देखील आता या चार बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता सर्वात आधी चार बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता चार बँकांची लिस्ट आता या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये पहिले जे बँक आहे ती पोस्ट बँक आहे. जर तुमचं आता पोस्टामध्ये खातं असेल तर काहीच काळजी करू नका, कारण की आता मे महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी पोस्ट बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. आता पोस्टधारक लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की एस बी I bank असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे. तिसरी bank H D F C असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आणि चौथी जी बँक आहे ती आहे I C I C I bank, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता या चार बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होत आहे. जर तुमचं देखील या चार बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता तर आता जमा होतच आहे. त्याचबरोबर आता कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपये मिळणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. तुम्हाला देखील आता गरज असेल म्हणजेच की तुम्हाला आता छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला देखील आता चाळीस हजार रुपये शंभर टक्के मिळणार आहेत व ते पैसे तुम्हा तुम्हाला पुन्हा सरकारला देण्याची देखील गरज पडणार नाही. जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तो बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की आता तुम्हाला जर छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही आता अर्ज म्हणजेच की एक अर्ज करू शकता. तो अर्ज केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती एकूण चाळीस हजार रुपये आता जमा करण्यामध्ये येतील. म्हणजेच की आता एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज काय करायचा आहे ते देखील सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना एक रकमी चाळीस हजार रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत आणि ही रक्कम पुन्हा लाडक्या बहिणींना वापस करण्याची देखील गरज पडणार नाही, कारण की जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तो पुन्हा बँकेकडे वळवला जाईल. आता या याच्यासाठी एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज काय करायचा आहे, तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. राज्य सरकारने आता नवीनच या ठिकाणी घोषणा केली असल्यामुळे आता लवकरच याची देखील अंमलबजावणी करण्यामध्ये येईल, जेणेकरून तुम्हाला देखील एकूण आता चाळीस हजार रुपयांचा लवकरच लाभ मिळेल. त्याचबरोबर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता तर आता जमा होणार आहे, मात्र त्यासाठी देखील राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाची सूचना जाहीर केली आहे. आता कोणती सूचना आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक अर्जंट सूचना जाहीर केली आहे. फक्त लक्ष देऊन ऐका. जर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक ऐका, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुम्हाला आता अकरावा हप्ता मिळणार आहे. आता यामध्ये पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही जर ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ आता आधार कार्डाची ई के वाय सी करू शकता. तुम्ही आता सी एस सी देखील सेंटरवरती जाऊन तात्काळ ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही ई के वाय सी नसेल केली तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. जर तुम्ही ई के वाय सी केलेले असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही बँक खात्याशी तात्काळ लिंक करून घ्या. जर लिंक केलेलं असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक केलेलं नसेल तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी तात्काळ लिंक करून घ्या. त्याचबरोबर आता तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल, या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका, तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या, कारण की आता राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता राज्य म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी या ठिकाणी सुरू झाली आहे. राज्य सरकारने आता महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे जर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते तात्काळ दुरुस्त करून घ्या, अन्यथा तुम्ही अपात्र देखील ठरू शकता. तुम्हाला जर आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचाच असेल म्हणजेच की तुम्हाला आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर आता एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे आता या ठिकाणी फक्त लक्षपूर्वक ऐका, एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे तुमचा जे उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्ही नवीन काढून घेऊ शकता, कारण की आता उत्पन्नाचा दाखला नवीन काढून घेणे गरजेचे असणार आहे एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे. तर आता अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.